नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. सध्या प्रत्येक गोष्टीत दहशतवाद दिसतो. युवा पिढी दहशतवादाकडे जास्त वळताना दिसून येते. यावर चिंतन करण्याची वेळ आली असल्याचे मत निवृत्त न्यायाधीश परमज्योत सिंग यांनी व्यक्त केले. शेठ हिराचंद मुथा विद्यालय आणि शेठ हिराचंद मुथा सीबीएसई स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने कारगिल विजय दिवसानिमित्त
कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. भारतीय शस्त्र दलाच्या शौर्य व बलिदानाला महाविद्यालयाच्या एनसीसी विभागातर्फे JU Omkar Kumbhar, CSM Pranjal Betalu, SGT Himesh E Jadhav, CPL Pranay Bhandari, Tisha Dwivedi, LCPL Mansi Dwivedi, Piyush Deore, Shailesh Gupta यांच्यातर्फे शस्त्रसलामी देण्यात आली. तसेच SUO Mayuresh Ghuge यांनी आजपर्यंत तीनही सेनादलातर्फे यशस्वी झालेल्या युद्धांचा आढावा पीपीटीच्या माध्यमातून घेतला. कारगिल युद्धाच्या वेळी आपल्या जवानांना जगातील सर्वात दुय्यम भागात लढा द्यावा लागला आणि शत्रूवर विजय मिळवला. आपल्या सैनिकांचे शौर्य आणि बलिदान येणाऱ्या पिढ्यांना प्रेरणा ठरतील असे मत मुथा विद्यालयाचे अध्यक्ष श्री प्रकाश मुथा यांनी व्यक्त केले. याप्रसंगी मुथा महाविद्यालयाच्या प्राचार्य अनुजा ब्रह्मशेठ हिराचंद मुथा, सीबीएसई स्कूल प्राचार्य सपना गादिया, सीबीएसई कॉलेज प्राचार्य दीपाली कांबळे, IQAC प्रमुख डॉक्टर अजय पिल्ले, एनसीसी प्रमुख डॉक्टर विनीता हुबळीकर आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
वर्क ऑफ जनरेशन रिफॉर्म, ये जनरेशन की जनरेशन रिफॉर्म हो जाता है. एक बच्चे को अगर वो बनाकर, इंसान बनाकर भेजते हैं, तो उसका आने वाला पूरा परिवार सुधर जाता है. ये मुथा जी ने ये काम अपना व्यापार छोड़ के जो किया है, व्यापार छोड़कर इस काम में लगने वाले लोग बहुत कम होते हैं हिंदुस्तान में. वो व्यापार से इतने चिपके होते हैं कि वो देश का चाहे कुछ भी हो, अपना व्यापार नहीं छोड़ते. और मुथा जी का बलिदान, ये भी एक बहुत बड़ा बलिदान है कि जो उन्होंने ये काम किया है और मैं उनका इसलिए खास तौर से धन्यवादी हूँ. और मैं उनके मित्र का भी काफ़ी धन्यवादी हूँ. उनके जो भी सलाहकार है, प्रिंसिपल है, टीचर है, सभी से मैं अपना धन्यवाद करते हुए और प्यारे बच्चों से खास धन्यवाद करता हूँ कि उन लोगों ने जो सलामी दी है, मेरे शरीर में इतनी गुदगुदी और ऐसे अंगारे बैठने लगे कि मैं सोचने लगा कि सच में यहाँ पर वीर रस का प्रभाव है और उनकी आत्मा को सही शांति देने वाले यही बच्चे हैं जिन्होंने इतना सलाम किया, बंदूकें से उनको आशीर्वाद दिया, श्रद्धांजलि दी. इसलिए मैं इन बच्चों का तो खास तौर से मैं धन्यवादी हूँ और मैं आशा करता हूँ कि ये बच्चे आगे चल के देश की रक्षा करेंगे. धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.